नमस्कार मित्रांनो, मी Hardik gharat तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल Hardik gharat vlogs. आणि आज आहे संडे, घरात चालू आहे धावपळ because आज आहे वहिनीचं dohale jevan. काय dohale jevan म्हणजे ते इंग्लिशमध्ये बोलतात baby shower. सो आपण आज वहिनीचं baby shower कव्हर करणार आहोत. चलो let's go, बघूया घरात काय काय चालू आहे. डेकोरेशनचं काम चालू आहे, हे बघा. हे कंप्लीट झाल्यावर तुम्हाला दाखवतो. आणि इथे बाहेर मम्मी काय करायला लागले, रांगोळी काढते.
हाय मम्मी ना पायपुसणी वगैरे टाकते, सुनीलचं काय काय करायला लागले.
आणि इथे रांगोळी काढायला लागले. हे बघा, हे सगळे नवीन लोक आहेत आपल्या घरी. नानी संगे रांगोळी मीच काढलंय, कलर भरायला हे लोक बसले तिथे. आणि हा काय करतो रे, हा इकडे गेम खेळायला लागलाय. एवढे मिठाई पॅक, एकवीस प्रकारची मिठाई. हे बघा, खाणार तर मीच आहे, बट वहिनीसाठी आपण फक्त पॅक करून ठेवलंय. मित्रांनो, हे बघा, स्पेशल ज्वेलरी मागवली वहिनीसाठी, खास कुठून, आफ्रिका.
काहीही.
नाही तर काय, ही फुलं आफ्रिकाच्या जंगलातच भेटतात.
Shut up.
हे बघा,
हार्दिक, ही कसली फुलं आहेत सांग.
रुईची. मित्रांनो, रांगोळी कंप्लीट झालेली आहे, ही बघा.
काढून ठेवते, काढ. नको काढू, काढू नको.
आमची वहिनी रेडी झाली बघा.
अजून ज्वेलरी बाकी आहे.
अजून बाकी आहे, ते आफ्रिकावरून ज्वेलरी मागवले ती घालायची बाकी आहे. तू कधी रेडी होणार?
काय मला काय करते?
तर मित्रांनो, फायनली डेकोरेशन रेडी झालेलं आहे. हे बघा, वहिनीने ब्लाऊज हा कुठून मागवला वहिनी? दुबई का? डायरेक्ट सोन्याचे मणी लावलेले आहेत, दुबईवरून आलेला आहे ब्लाऊज.
मी आणून दिलाय दुबई काय.
तू मुंबईच्या बाहेर गेला का दुबईला?
वर्षभर श्रीलंका चार वर्ष होता, साऊथ आफ्रिका पाच वर्ष.
आता आफ्रिकावरून आणलेली ज्वेलरी आता घालायची.
हे बघ, आणि ही मागवलाय अमेरिकावरून
हे अमेरिकावरून आलेत मोर, तिकडेच होते सगळे.
मोरपंख.
आणि बनवलेल्या ती आमची आर्टिस्ट आहे इकडे, श्री कलेक्शन. ही बघा, अजून काहीतरी करत आहे ती. सो तुम्ही तुम्ही पण ऑर्डर देऊ शकता.
जुगाड, लास्ट मिनिट जुगाड.
हे बघा, आता हे ज्वेलरी घाल ना आता तू वहिनीला.
हा, थांब.
पहिले गळ्यातलं घालते ना.
सगळे रेडी झालेले आहेत, डेकोरेशन पण रेडी आहे, ही यादनी पण रेडी झाली. आणि हे बघा, नाही आहे घरात कोण गॉगल घालते? घरात गॉगल कोण घाल? त्यांचं शूट चालू आहे हे बघा. आणि फोटोग्राफर आहे आपला मित्र प्रथमेश. प्रथमेश फार खतरनाक फोटोग्राफर आहे. चलो let's go inside. Programme चालू होणार आहे आणि हे बघा सगळे इकडे आलेले आहेत आणि सगळं रेडी आहे. Let's start.
वहिनीच्या माहेरची सगळी लोक आलेली आहेत वहिनीची ओटी भरून वहिनीला घेऊन जायला.
भुई भिजली भिजली, भुई भिजली भिजली, रुजला अंकुर उदरी बोध तृप्तीने माखली. उजळ सुखाने भरली, घमघमला ग सुगंध जाई फुलली फुलली. हिरव्या हिरव्या रानात कळी निजे ग पानात, जन्म फुलाचा होईल ग दरवळ जाईल विश्वात. राधेची की कृष्णाची ग बाई, होणार तू कोणाची ग आई. झाला बाई ऋतू सावळा, हा हळूहळू झुलवा ग हिंदोळा, हा हळूहळू झुलवा ग हिंदोळा. या ग सख्यानो चला, या ग सयानो, आता डोहाळ चोलीचा झुला सजवूया. चंपा चमेली जाई मोगरा गुलाब जुई, फुलांनी आज हिची वाडी भरूया. वेल ही वाकली फळांनी लगडली, हिला पराच्या मातीवर हळू बसवा. किती लाजली लाजुनी हसली, हिच्या मनी ते डोहाळे सारे पुरवा. कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा.
मग बंद करू. पण ओटी भरली की पेमेंट ते पाठी फिट केलं पाहिजे होतं. पाठी फिट केलं पाहिजे होतं. ते कसं वाटते?
ते पण झालं असेल कारण मी पहिल्यापासूनच केलं.
नाही, ते आता करते. सीडो.
सगळे जरासं
गोद में तेरी भरी मिठाई जैसा मीठा होगा वो, गोद में तेरे भरी फलों के जैसा रसीला होगा वो। होगी तेरी छवि या मेरे मुन्ना जैसा होगा वो, व्याकुल है नैना कि नन्हा मेहमान कैसा होगा वो। कि अपने आंगना में दीप नया जलने वाला है।
कोणाकोणाला वाटते मुलगी होईल, हात वरती करा.
एक मिनिट एक मिनिट.
मी पण मुलीच्या बाजूने आहे, मुलीच्या बाजूने. मम्मी मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे. मम्मी सांगते मुलगा होईल.
तेच तर हा. काय पण
थांबा एक मिनिट. कर ओपन. थांब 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 थांब. ए गौरव इकडे बघ, गौरव इकडे बघ.
ए, मुलगीच होणार.
होल्ड करा.
काय बोले? काय नाही बोलत त्या. बोला अप्पू, बोल ना. आता काय बोलतात तर आम्हाला काय माहिती.
चला चला, अं, हे घ्या ना थोडं सेंटरला बस. गौरव थोडा सेंटरला आहे.
एवढं काय त्यात?
हे बघ इथे बघा. होल्ड.
मित्रांनो, ऑलमोस्ट प्रोग्राम डन आणि फक्त आता यांचे फोटोशूट करायचं आहे आणि नंतर वहिनी जाणार घरी. स्वरा लपते ती का? जात आहे घरी. तिला सांगितलं लक्ष तिकडेच ठेवायचं.
वहिनीला बोला ना एकदा कॅमेऱ्यामध्ये बघायला.
पुढून घ्यायला पाहिजे.
आता हे बसतील कसे काय?
आई तू बस.
गाडी आहे का आपली? किती सोडले त्यांना? गाडी आहे, एक लेडीज असतील ना, सोडायला गेले.
बाय करा, बाय.
काय नाही, उद्या येणार परत. वहिनी उद्याच का?
Bye bye.